छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संपूर्ण भारतभर तसेच मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात एखाद्या सणाप्रमाणे साजरी केली जाते. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केल्याप्रमाणे 19 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभर साजरी केले जाते. मात्र काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवजयंती हा जन्मोत्सव अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर साजरा केला जातो. इसवी सन 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगडावरील शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि शिवाजी महाराजांचे कार्य लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी महात्मा फुलेंनी अनेक पोवाडे गायले व इसवी सन 1870 साली शिवजयंती सुरू केली, जी पहिली शिवजयंती होती आणि शिवजयंतीचा पहिला कार्यक्रम पुणे येथे पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची नोंद भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने घेतली गेली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात. त्यांचे युद्ध धोरण, मुत्सद्देगिरी, गनिमी कावा शैली आणि प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देतात. त्यांची ही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरील जयंती ही महाराष्ट्रासह संपूर्ण भारतभर आनंदाने आणि अभिमानाने साजरी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर फलटण शहरामध्ये सार्वजनिक शिवजयंती महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. फलटण शहरांमधील सर्व पक्षाचे गटातटाचे कार्यकर्ते, नेते मंडळी या निमित्ताने एकत्रित येऊन या शिवजयंती महोत्सवामध्ये सहभागी होत असतात. यंदाच्या वर्षी सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणावर भव्य असा आकर्षक सेट उभा केला होता. या ठिकाणी सोमवार दिनांक 28 रोजी ठीक 9 वाजता शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. या व्याख्यानास फलटण शहरातील युवक व युवती यांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावल्याचे दिसून आले. व्याख्यानाचा कार्यक्रम झाल्यानंतर ठीक रात्री 12 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आमदार सचिन पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटणचे युवराज श्रीमंत अनिकेतराजे रामराजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवरांच्या शुभ हस्ते अभिषेक करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने फलटण येथील गजानन चौकामध्ये शिवाजी महाराज यांचा भला मोठा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात आला होता. हा पुतळा पाहण्यासाठी फलटणकरांनी एकच गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान सकाळी जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून शहरातील महिलांनी भव्य बाईक सायकल रॅलीचे आयोजन केले होते. यामध्ये हजारो महिलांनी सहभाग नोंदविला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या भव्य मिरवणुकीस सायंकाळी ठीक 7 वाजता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक चव्हाण, फलटणचे युवराज श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण डीजे, झांज पथक, लेझिम नृत्य, गोंधळी नृत्य, छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा क्षण, घोड्यावर बसलेल्या छोट्या जिजाऊ तसेच हत्तीवर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती आणि मिरवणुकीच्या सर्वात शेवटी सर्वांचे लक्ष वेधून घेणारी आदियोगीची भव्य मूर्ती असे मिरवणुकीचे स्वरूप दिसून आले. ही मिरवणूक पाहण्यासाठी फलटण शहरातील व तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केल्याचे दिसून आले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून प्रचंड फटाक्यांची आतिषबाजी निघालेली ही मिरवणूक महात्मा फुले चौक, गजानन चौक, शंकर मार्केट मार्गे शुक्रवार पेठ, मलठण, उबरेश्वर चौक, हरिभाऊ महाराज मंदिरासमोरून सिमेंट रोड, रविवार पेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या मिरवणुकीचा समारोप शांततेच्या मार्गाने करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, फलटण शहर पोलीस ठाण्याचे कार्यक्षम पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.